कधी तुम्हाला असं वाटलंय का की आयुष्यात खूप कामं आहेत पण वेळ मात्र पुरत नाही? आज मी तुम्हाला अशी एक छोटी गोष्ट सांगणार आहे जी तुमचं आयुष्य पाहण्याचा दृष्टिकोन बदलू शकते. एक तत्वज्ञान शिकवणारे प्राध्यापक एक दिवस त्यांच्या वर्गात एक मोठी काचेची बरणी घेऊन आले. त्यांनी ती टेबलावर ठेवली आणि विद्यार्थ्याकडे पाहून स्मित हास्य केलं. त्यांनी पहिल्यांदा काही मोठे दगड काढले आणि ते एक एक करून बरणीत भरत गेले. बरणी भरल्यासारखी दिसत होती. प्राध्यापकांनी विचारलं, विद्यार्थ्यांनो, ही बरणी भरली आहे का? सगळ्यांनी एकदम उत्तर दिलं, होय सर, ती भरली आहे. प्राध्यापक हसले आणि दुसरी पिशवी उघडली. यात होते मध्यम आकाराचे गोटे. ते बरणीत ओतताच छोटे दगडांच्या मधल्या जागेत सुंदररित्या बसले. पुन्हा प्रश्न, आता ही बरणी भरली का? विद्यार्थी यावेळी सावध, बहुधा नाही. सर पुन्हा हसले. आता त्यांनी तिसरी पिशवी काढली. यात होती वाळू. वाळू ओतताच ती दगड आणि गोट्यांच्या अगदी छोट्या छोट्या जागामध्येही बसली. आता सरांनी विचारलं. विद्यार्थ्यांनी सांगितलं, हो सर, आता नक्कीच भरली आहे. प्राध्यापकांनी बरणीकडे पाहत शांत आवाजात सांगितलं, ही बरणी म्हणजे तुमचं आयुष्य. मोठे दगड म्हणजे तुमचं कुटुंब, तुमचं आरोग्य, तुमचं शिक्षण, तुमची स्वप्न आणि ध्येय, ज्याच्याशिवाय आयुष्य अपूर्ण आहे. गोटे म्हणजे तुमची नोकरी, घर, मित्र, महत्वाचे पण लाईफ डिसाइडिंग नाहीत. आणि वाळू ती म्हणजे लहान निरुपयोगी गोष्ट ज्या तुमचा वेळ खातात पण आयुष्याला फार काही देत नाहीत. अनावश्यक तणाव, फोन, सोशल मीडिया, बिनकामाचं स्क्रोलिंग. सर म्हणाले, जर तुम्ही आधी वाळूने आयुष्याची भरणी भरली तर मोठ्या दगडांसाठी जागाच उरणार नाही. आयुष्यात नेहमी प्रथम प्राधान्य द्या त्या गोष्टींना ज्या खऱ्या अर्थाने महत्त्वाच्या आहेत. कुटुंब, आरोग्य, नाती, स्वप्न आणि उद्दिष्ट. बाकी सगळं नंतर. ही गोष्ट आपल्याला एक सिंपल पण अत्यंत प्रभावी गोष्ट सांगते. तुमच्या आयुष्यात काय आधी भरतं हे पूर्णपणे तुमच्या हातात आहे. धन्यवाद.